ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाढत्या लोकसंख्येकडे सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास देशाचा आर्थिक विकास होऊ शकतो, डॉक्टर एन एस मासाळ. वाढती लोकसंख्या ही जरी समस्या असली तरी वाढत्या लोकसंख्येकडे सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास देशाचा आर्थिक विकास होऊ शकतो, असं मत भूगोलशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एन एस मासाळ यांनी व्यक्त केले. ते चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात अर्थशास्त्र विभाग व भूगोलशास्त्र विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जागतिक लोकसंख्या दिन कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रप्राचार्य डॉक्टर एस डी गोरल हे होते.
डॉक्टर मासाळ आपल्या भाषणात पुढे म्हणाले की वाढती लोकसंख्या ही जरी गंभीर समस्या असली तरी त्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहून त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला तर लोकसंख्या देशाचा विकास घडू शकते, असेही यावेळी त्यांनी बोलताना सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणात बोलताना प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल म्हणाले की लोकसंख्या ही देशाची साधनसंपत्ती किंवा दायित्व ठरू शकते. उपलब्ध मनुष्यबळाचा योग्य प्रमाणात योग्य ठिकाणी योग्य वेळी उपयोग झाल्यास देशामध्ये बुद्धिवंतांचे वहन टाळून ब्रेन बँक अस्तित्वात येऊ शकते. त्यासाठी योग्य व्यक्तीला योग्य काम किंवा व्यक्तीची नियुक्ती योग्य कामावर करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं. प्रास्ताविक अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एस एस सावंत यांनी करून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट करून विविध उपक्रमाचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एन के पाटील यांनी केलं तर आभार स्टाफ तर आभार स्टाफ सेक्रेटरी प्राध्यापक व्ही के गावडे यांनी मानले. या कार्यक्रमाला डॉक्टर अरुण जाधव, प्राध्यापक S V Kulkarni, doctor T A Kamble, doctor G Y Kamble, doctor S N Patil, doctor Shahu Gawade, doctor K N Nikam यांच्यासह बहुसंख्य प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.